लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 9 जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता कला ही रडत रडत आपल्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा आता अद्वैत आता कलाला म्हणत असते की काय झालं आहे तुला आणि तू का बरं रडत आहे? तेव्हा आता कला आता अद्वैतला म्हणते की माझा हात भाजला आहे आणि म्हणूनच मी रडत आहे. तेव्हा आता अद्वैत आता कलाला म्हणते की दाखव बरं काय झालं हाताला. तर तेव्हा अद्वैत बघतो तर हात पूर्णपणे लाल झालेला असतो आणि आता कला ही खूपच रडत असते, कारण की तिला खूपच लागलेलं असते. तेव्हा आता अद्वैत आता कपाटामधून मलम काढतो आणि तो तिच्या हाताला लावतो आणि जेव्हा कलाच्या हाताला अद्वैत आता मलम लावत असते तेव्हा आता कला पुन्हा पुन्हा खूप रडत असते आणि तिला खूप खूप तिला तो मलम हा झोंबत असतो. तेव्हा ती म्हणते की चांदेकर, काय लावलेलं आहे माझ्या हाताला? तेव्हा आता अद्वैत आता कलाला म्हणते की मी तुझ्या हाताला बाम लावलेला आहे. तेव्हा आता अजूनच कला आता अद्वैतकडे रागाने बघत असते. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा लक्ष्मीच्या पावलांनी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.